कृष्णारे. अवघ्या दशा येण्याची साधते मुख्य उपासना सगुण भक्ती. कारण महाराजाला या अभंगामधून भगवंताची प्राप्तीचा खात्रीचा मार्ग कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर देताना महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये सगुण भक्ती आणि तुमचा दृढ निश्चय तुमच्या जीवनामध्ये ह्या दोन गोष्टी लागतात. या दोन गोष्टीने तुमच्या जीवनामध्ये साधना सुरू करावी लागते. साधना सुरू करीत असताना तुमच्या जीवनामध्ये चुका होतात, त्या चुकाचं प्रायश्चितही भोगावं लागतं आणि परत परत अजून तुमचा दृढ निश्चय केल्यामुळे तुमची भक्ती चालूच ठेवावी लागते. मग ही चालू ठेवली असताना तुमच्या अंतकरणात आत आणि बाहेर तुमच्या त्याच्यामध्ये प्रचिती यायला चालू होते. त्यामधूनच तुमचा भाव तुमच्या जीवनामध्ये दृढ वाढत जातो आणि अंतकरणामध्ये तोच भगवंत एक दिवस प्रगट होतो, असं महाराज या ओळीमधून म्हणतात. रामकृष्ण.